ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील टिटवाळा पश्चिम येथील मांडा सिद्धेश्वर हाईट्स या सोसायटी तसेच आसपासच्या चाळकरी नागरिकांना चिखलाच्या रस्त्यातून वाट काढावी लागत असून येथील नागरिक गेल्या 15 वर्षांपासून कच्च्या रस्त्याने प्रवास करतायत. या ठिकाणी 18 मीटर डीपी रस्ता प्रस्तावित असून हा रस्ता बनवण्यासाठी येथील नागरिक केडीएमसी प्रशासनाकडे तसेच लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करतायत. मात्र तरी देखील केडीएमसी प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असून नागरिकांनी हा रस्ता त्वरित बनवून देण्याची मागणी केली आहे. मांडा गावातून जाणारा रस्ता खूप लहान आहे. टिटवाळा पश्चिम DP road ring road railway स्टेशनपासून मांडा गाव पोलीस स्टेशन डीपी प्लॅनमध्ये आहे आणि तो पारित झालाय. टिटवाळा पश्चिम येथील मांडा येथील सिद्धेश्वर हाईट्स ते अश्लर तत्व या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना टिटवाळा स्टेशनला जाण्यास शासनमान्य 18 मीटर डीपी रोड आहे. मात्र गेली 15 वर्ष हा रस्ता कच्चा असल्यानं येथील नागरिकांना पावसाळ्यात चिखलमय रस्त्यातून वाट काढावी लागते. हा रोड अश्तर तत्व या बिल्डरांनी तात्पुरता रस्ता बनवला होता, परंतु शासनाला वारंवार विनंती करून देखील या रस्त्याचं काम सुरू झालेलं नाहीये. या तात्पुरत्या रस्त्याची अवस्था खूपच बिकट झाली असून येथील नागरिकांना कामाला जाणं, मुलांच्या शाळेत जाणे तसेच वयोवृद्ध व्यक्ती, आजारी रुग्ण यांना आपत्कालीन अवस्थेत हॉस्पिटलला जाताना मोठी कसरत करावी लागते. याबाबत येथील नागरिकांनी केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन व्यथा मांडली असून हा 18 मीटर डीपी रोड हा लवकरात लवकर बनवावा किंवा दुरुस्ती करावा अशी मागणी येथील नागरिक करत आहेत.
माझं नाव रंजन आहे. आम्ही सिद्धेश्वर कॉम्प्लेक्स सोसायटीमध्ये राहतोय. एवढे आम्हाला 16 वर्ष 17 वर्ष झालेले आहेत. तसं हा रस्ता एकदम कच्चाच आहे, म्हणजे येणं जाणं आमच्यासाठी कठीण आहे. आणि म्हणजे रस्ते असे आहेत की म्हातारे लोक सहज चालू शकत नाही. आता सध्या आम्ही तरी एवढ्या वर्ष राहिलो आणि आम्ही निभवलो, पण आता कसं आहे की आमच्या पोरांची बस इथून जाते. पोरांची बसला एवढा धोका आहे ना की तुम्ही विचारू नका. ते बस एक दोनदा इथे साईडला झालेली आहे. आणि इथे या रस्त्यावर आम्ही स्वतःनी आणि इथे प्रदीप भाऊ आहे त्यांना सांगून आम्ही काम पण करून घेतलेलं आहे. आम्ही स्वतःनी पण इथे पैसे खर्च करून टाकलेले आहेत सगळं मटेरियल. तरी एवढे वर्ष आम्ही चालवून घेतले, पण आता सहज आम्ही नाही करू शकत. आम्ही काल आयुक्त मॅडमला पण भेटायला गेलो होतो आणि त्यांच्या इंजिनियरकडे पण गेलो होतो. त्यांनी आम्हाला कच्चा रस्ता करून दिला, थोडं थोडं मटेरियल टाकून दिलं एक महिना पहिले. काल आम्ही आयुक्त मॅडमला भेटलं, श्रीकांत शिंदे सरांना भेटलं, त्यांनी आम्हाला चांगला रिपोर्ट दिला आणि लवकरात लवकर आमचा रस्ता होईल असं त्यांनी आम्हाला हे दिलेली आहे, अनुमती दिलेली आहे. आणि ते म्हणजे त्यांचा आम्हाला चांगला सपोर्ट भेटलेला आहे. आम्हाला त्यांनी सांगितलंय, पण लवकरात लवकर या रस्ता बनवावा असं आमची इच्छा आहे. आणि होईल तेवढं खरंच लवकर ते लवकर ह्या रस्ता बनवा, लईच गरज आहे सगळ्यांना, पायी चालणाऱ्यांना, वाहन चालकांना, कुठल्याही वस्तूला इथे लईच गरज आहे.
इस सिद्धेश्वर सोसाइटी का रहवासी हूँ। कम से कम 8-10 साल हमको रहते हुए यहाँ इतनी दुर्व्यवस्था फैली हुई है रोड के लेकर के, इधर आपके स्टेशन से लेकर के और इस जो है रिंग रोड तक, जबकि जो है रिंग रोड को कनेक्ट होना चाहिए। कई बार आश्वासन दिया गया। कल हमारी महिला मंडल जितने भी सभी लोग थे, श्रीमान श्रीकांत शिंदे जी से और ये आयुक्त महानगर पालिका से उनसे भेंट किया, उन्होंने आश्वासन दिया। लेकिन ये आश्वासन सिर्फ कागज़ पे नहीं होना चाहिए, ये करेक्ट होना चाहिए कि ये तुरंत से तुरंत बनना चाहिए। अभी समझो बिल्डिंग में आग लग जाए, इतने लोग हैं, कम से कम 700-800 फ्लैट्स हैं और कम से कम 1000-1500 लोग हैं। अगर कुछ हो जाए तो यहाँ जो है महानगर ये सख्त समन की गाड़ी जो है बुझाने में असमर्थ है, आ नहीं सकती, तब तक पूरा घर स्वाहा हो जाएगा। कोई इमरजेंसी हुई, कोई बीमारी हुई और यहाँ तमाम प्रकार के जो है पानी भर जाता है, डेंगू मलेरिया का तो तमाम जो है प्रकोप है। इसलिए मेरा जो है इस चैनल के माध्यम से सरकार को, आयुक्त को और श्रीमान जो है यहाँ के खासदार को, आमदार को विनती है कि वो जल्दी से जल्दी इसका जो है कार्यान्वयन किया जाए।
मी Yogita Sheetal Chaudhari, Siddheshwar complex building number 1मध्ये राहते आणि आमचा परिसर मांडा टिटवाळा वेस्ट हा आहे. हा रस्ता आमचा रिंग रोडला टच झालेला, अजूनपर्यंत हा रस्ता तयार झालेला नाही आहे. त्यासाठी आम्ही खूप KDMC महानगरपालिका खूप खूप धावाधाव करतो आहे, तरी पण हा आमचा आम्हाला थोडंफार यश आलेलं आहे, पण याच्या पुढे पण आम्हाला यश आलंच पाहिजे असं आम्ही तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो आहे. काल आम्ही आयुक्त मॅडम, त्याच्यानंतर श्रीकांत शिंदे साहेब यांना सर्वांना निवेदन देऊन सुद्धा आलेले आहे. पण आता त्यांना फक्त आमची एकच रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर आमच्या मुलांची गैरसोय होणार नाही असं काहीतरी करून द्या, कारण आजपर्यंत आम्ही सर्व काही 15, 16, 17 वर्ष खूप सहन केलेलं आहे. आता आमच्या मुलांची वेळ आलेली आहे, आता आम्ही सहन करणार नाही. तुम्ही लवकरात लवकर काहीतरी डिसिजन घ्या.
Kunal Mhatre, Swanand media, Titwala.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.